Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात. जुनी पेन्शन योजना लागू करा, शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या जुन्या पेन्शन योजनेच्या सकारात्मक शपथपत्राची प्रत मिळावी तसेच ही योजना लवकरात लवकर लागू करावी या मागणीसाठी शिक्षक व कर्मचाऱ्यांनी आज धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोर कमिटी व शिक्षण संघर्ष संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर संगीता शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलेले असून एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आणि नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आलेली असून यावेळी निवेदन देण्यासाठी शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवाय या संदर्भात धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलनही करण्यात आले.
एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि दोन हजार पाच नंतर शंभर टक्के झालेल्या शाळा वर्ग तुकडीवरील आमचे सर्व कर्मचारी शासनाने एकतीस ऑक्टोबर दोन हजार दहाला शासन निर्णय काढून आमची एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना आमच्यापासून हिसकावून नेलेली आहे. तर आम्ही सर्व शिक्षण विभागातील माध्यमिक, प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी ही यांची नियुक्ती ही एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची असून शासनाने टप्पा अनुदान हे उशिराने दिलेले आहे. तो त्याच्यात आमच्या कर्मचाऱ्यांचा कुठलाही दोष नसताना आम्हाला पेन्शनपासून वंचित ठेवलं आहे. तर शासनाला आमची एकच विनंती आहे की आमची हक्काची एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना ही आम्हाला मिळालीच पाहिजे. म्हणून आम्ही एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित, दोन हजार पाच नंतर शंभर टक्के झालेल्या शाळा वर्ग तुकडीवरील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनाही आमच्या हक्काची जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे. याच्यासाठी मी आज महाराष्ट्र जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देत आहोत. आणि तदनंतर शासनाने जे ॲफिडेविट कोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे ते ॲफिडेविटची प्रत आमच्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींना संघटनेला मिळाली पाहिजे, कारण शासनाने कोणतं ॲफिडेविट सादर केलं हे आम्हाला कळायला पाहिजे. म्हणून आमचे आज या ठिकाणी महाशय जिल्हाधिकारी महोदय यांना या ठिकाणी महाशय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री शिक्षण मंत्री महोदय यांच्यापर्यंत आमचं निवेदन आम्ही सादर करण्यासाठी महाशय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे आम्ही आज या ठिकाणी एक नोव्हेंबर दोन हजार पाच सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालो आहेत. त्यांनी ते निवेदन स्वीकारून आम्हाला जुनी पेन्शन द्यावी हीच विनंती.